नमस्कार मित्रांनो, मुळशी केसरी मैदानावरती पहिला बैल दाखल झालेला आहे. तर अ, सगळ्यांचा आवडता हिंद केसरी बुलढाणा एक्सप्रेस बाब्या फौजींचं काळीज मैदानावरती आलेलं आहे. तर हा पहिला बैल मैदानात दाखल झालेला आहे.
दादा, एक दोन मिनिटात थोडी बैलाची माहिती द्या आपली.
तर मित्रांनो, हा बैल अ, मैदानावरती आलाय. कुठून आलाय आपण अ, माहिती घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाचं नाव आहे?
जय जय.
तेजा. आणि कुठून आलाय तुम्ही?
जालना, भाटेपुरी.
जालना, भाटेबोरी, जालना.
भाटेपुरी.
तर काय वैशिष्ट्य आहेत आपल्या बैलाचे, तेजाचे?
चांगला आहे भाई, कोणत्या पास आपण सेकंदवर पडतो.
आमच्या तिकडे नंबर करतो.
तिकडं कशात पळता तुम्ही?
सेकंद पॉईंट.
सेकंद पॉईंटला पळता. तर किती सेकंदमध्ये येतो, किती फूट पल्ल्याला येतो, काय कसं आहे?
आमच्याकडे दोनशे सत्तर किंवा तीनशे फूट असतो पल्ला तिकडे.
तीनशे फूट पल्ला.
हा,
किती सेकंदात लावते गाडी?
दोनशे सत्तर असला तर पाच पॉईंट चाळीस पंचेचाळीस असं येतो.
दोनशे फुटात?
हा, नाही, अडीचशे दोनशे फूट.
अडीचशे फुटात पाच पॉईंट चाळीसपर्यंत, पाच पाच सेकंदापर्यंत पळत.
हा हा,
जोडीला को कोण असतं ह्याच्या?
ते मी बदलू बदलून असं एकत्र फरक करू.
आता तुमच्या दावणीला हा दुसरा बैल पण आहे, त्याचं काय नाव आहे?
लखन नाव आहे.
हा,
लखन आहे.
लखन लखन.
लखन.
हो.
लखन अं, त्या त्याचं काय वैशिष्ट्य आहे?
त्याचं काय वैशिष्ट्य, तो पण चांगला पळतो.
बरं, आता उद्याच्या मैदानाला हीच गाडी पळणार आहे का?
नाही.
दुसरी
पायऱ्यामध्ये आलाय दोघं पण.
हो.
ह्याला कोणासोबत पळतोय हा उद्या?
बब्या.
हम्म?
बब्या.
बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, बाब्यासोबत.
बुलढाणा.
आणि लखन?
लखन इकडं सुंदर.
लख लखन इथल्या सुंदर बरोबर पळतो.
मोहम्मदवाडी.
मोहम्मदवाडी.
मोहम्मदवाडीच्या सुंदर बरोबर हा लखन पळणार आहे. तर बाब्यासोबत पळालाय काय तिकडं?
हा, पळाला होता ना.
पळालाय का?
हो.
त्याच्यामुळंच पायरा झालाय त्याचा.
हा
त्या त्यांच्याशी बोलत होतो आम्ही, आपलं चार केले तर म्हणले अं, नाही का, पहिलं बैलाला पायऱ्याला टेन्शन नव्हतं. मध्यंतरीच्या काळात बैल आजारी होतात, नंतर लोक पायरा देत नव्हते.
हा हा, देतो.
नंतर जेव्हा सुरुवात केली त्यांनी कुळक जायच्या मैदानावरती नवीन बैल घेऊन एक नंबर केला होता.
हा,
आणि आज पण आम्ही नवीन बैलाबरोबर पळणार आहे असं बोलले होते अनिल दादा.
हो.
अं, दा- दाती कसं आहे त्याच्या?
हे चार राहते.
चार.
चार दाते.
चार दात आहे.
हा
अं, आता तुम्ही उद्या त्याला डावीकडून पळणार आहे?
हा, डावीला.
डावी.
होय. आता पळताना दोन्ही खांदे पळतोय बैल का एकच
अ,
हा, दोन्ही खांदे पळतो.
खांदे?
दोन चारी खांदी पीठ.
होय.
बरं, तुमच्याकडे अडीचशे फूट अं, पल्ल्याचं म्हणजे शर्यती असतात. आता हे पल्ला आठशे साडेआठशे फूट असेल, तर ह्याला तुम्ही सराव दिलाय का तसा लांब लांब पल्ल्याला?
हा हा, सर.
हो हो, लांब्या पण.
हो हो.
हां,
म, गेल्या वर्षी आम्ही इथं सोनई केसरीला पहिलं नंबर केलेला.
सोनाई केसरी.
हो.
बरं बरं.
हां, एक नंबर केला होता ह्याच्यावरती, त्याच्यावर.
एक नंबर. हो, आमच्या गावाकडचा बैल होता शिवा म्हणून.
हां, शिवा आणि तेजा.
हो,
सोनाई केसरी कुठं मैदान झालं ते?
नगरजवळ.
नगरजवळ झालं, शनी शिंगणापूरजवळ झाले.
शनी शिंगणापूर जवळ.
अच्छा, तर ह्या भागातलं कितवं मैदान आहे तेजाच?
पहिलेच आहे.
पहिलंच, पहिलंच मैदान. चालते, शुभेच्छा दादा, असू द्या अं, तुम्हाला आणि बाब्याला या मैदानासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
बघा नाही तर.
काय नाही मारत, नाही मारत.
तिकडे. हा, नाहीतर ते तिकडे बघून व्हिडिओ बनवतात.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
होय, काय ते द्या.
नाही, काय करीत नाही ते चोळायसाठी करते.
हा, ते
तर अ, लखनबद्दल सांगा, ती अ, किती मैदानं खेळला, काय खेळला?
लखनचं पहिलंच मतदान आहे. याच्या अगोदर कधीच केलं नाही.
हे ह्या भागातलं पहिलंच मैदान.
हा, या भागातलं पहिलंच.
तर लखनला पण अ, पल्ल्याच्या रानात अ, सराव आहे का?
हा हा पल्ला लंबा स्वराज होता आमच्या.
हे तुमची एका दावणीची बैल आहेत का वेगळी आहेत?
एकाच धावणीची. हे आत्ता घेतलं दोन महिन्या अगोदर.
एका दावणी दोन महिने अगोदर घेतलं. आणि सेकंदात अ, ह्याची किती मैदानं झाले?
हा, हे पण चांगला पळतो सेकंदला.
होय, याची कितीपर्यंत गाडी लागते काय कसं?
हा हा, तसं काय नाही, दहा पंधरा मिनिटाचं अंतर असतं थोडंफार.
दहा पंधरा मिली. आता कितीपर्यंत किती मैदानं केलेली
आमच्या गाडी तीन चार मतदान केले, त्या मैदान केले त्या.
झालेत?
हो हो, बक्षीस.
बक्षिसामध्ये राहील. बरं, ह्याच्या मालकांचे नाव काय?
अं, एक एकच माऊली पंकुले.
माऊली सेठ पण फुले.
माऊली शेठ पंकुले, जालना.
पंकुले, भाटीपुरी. हा, जालना.
चालतंय, धन्यवाद आणि हार्दिक शुभेच्छा उद्याच्या मैदानात.
धन्यवाद.
तर मित्रांनो, तेजा आणि लखनचे मालक आपल्यासोबत आहेत. नमस्कार, काय आपलं नाव?
नमस्कार दादा, नमस्कार. माझं नाव ज्ञानेश्वर नारायण पनकुले, भाटेपुरी.
बरं, भाटेपुरी, जालना.
हं, हो, जालना.
तर कसं काय नाद लागलाय तुम्हाला हा, आणि इकडे यायचं कसं काय डोक्यात आलं, कसं काय नियोजन झालं बब्याबरोबर?
नाद म्हणजे आम्हाला आमच्या वडिलांपासून नाद आहे हा.
बर.
हं, आमचे वडील पण एक चांगले बैल हाणायचे, त्यांना नाद होता आणि आम्हाला पण नाद आहे त्या अं, याचा बैलगाडा शर्यतीचा.
हम्म. तर तिकडं किती वर्षापासून बैल आहेत घरी?
अं, मला कळतं तेव्हापासून आहे.
होय.
हं.
आणि बक्षिसं ही जिंकलेली पहिली बैल सगळी तुमच्या म्हणजे नाद?
हो हो हो, आहेत ना.
होय.
हां, काही विकले समजा बैल, समजा आता की रिटायर झाले की मग काही विकायची, काही म्हणजे समजा घरी राहिले, काही असे काही शेतीला वापरले.
ह्या भागात येऊन खेळायचा.
हो,
बर, ह्या भागात येऊन खेळायचा अनुभव?
काही नव्हता.
बर.
आता पहिल्या वेळेस गेलो आम्ही याला सोनईला.
हम्म.
सोनईला गेल्याच नंतर मग समजा तीन फेऱ्यामध्ये पहिल्या वेळेस गेलो होतो तेजाला घेऊन.
तीन फेऱ्यामध्ये पहिल्यांदा.
आम्हाला काही त्याचं एवढं नॉलेज नव्हतं, पण असंच दुसऱ्याने आम्हाला फोर्स करून नेलं तिथं.
हम्म. हम्म.
आम्ही त्यावेळेस एक नंबर केला होता.
बर, किती गाड्या आल्या त्या तिथं?
हो, मग तिथं सातशे आठशे गाड्या होत्या तरी पण.
सातशे आठशे गाड्या होत्या.
होय का?
हो, हे सगळे बैल होते ना, बाब्या गिब्या सगळे बैल होते.
अठ्ठावन्न अठ्ठावन्न गट पळाले होते तिथं.
सगळी मोठी बैल होती.
हो.
अठ्ठावन्न गट पळाले.
अठ्ठावन्न गट पळाले होते.
हम्म.
तर मग अं,
म्हणजे पहिलंच मैदान होतं, पहिल्या मैदानात पहिला नंबर केला होता.
पहिल्याच मैदानात पहिला नंबर केला.
बाब्याबरोबर पळायचा अनुभव असल्यामुळे तो पैरा तुम्ही गाडी जुळवली.
हो, आम्ही त्याला ते आमच्या गावाजवळचे असल्यामुळं आम्ही सोबत हाणलेलं आहे ना त्याला तिकडं.
हम्म.
हां, मग त्याच्यामुळं आता ह्यावेळेस या मैदानात पळवायचे म्हणले आपल्याला, या घेऊन, म्हणून आलो होतो त्याला घेऊन इकडं.
कधी आला तुम्ही, कधी पोहोचला?
आम्ही काल सकाळी.
काल सकाळी पोहोचला.
हो.
आज मुक्काम, उद्याचं मैदान खेळायचं.
हो.
तर इथं जेवणाचं वगैरे सोय कशी?
जेवणाचं आपल्या हाताने, ते काय पूर्ण साहित्य सोबतच आहे.
<laughs>
हां, कारण इकडं कोणी ओळखीचं नसल्यामुळं आपण कोणाकडे जाणार नाही का?
बरोबर. चालतंय, धन्यवाद आणि शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी.
बरं, ठीक आहे, धन्यवाद दादा, धन्यवाद.